या ठिकाणी केले जाते. सर्वच अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा मी नाम उल्लेख केला, त्या सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली जाते. एका दिव्यातून दुसरा दिवा पेटतो, एका दिव्यातून दुसरा दिवा पेटतो, दुसऱ्या दिव्यातून तिसरा दिवा पेटतो, तिसऱ्या दिव्यातून चौथा दिवा पेटतो, असं करत करत लाख दिवे पेटतात. म्हणून दीप प्रज्वलनाला अनन्य साधारण असं महत्व आहे. सर्वच अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा दीप प्रज्वलन या ठिकाणी कार्यक्रम सुरू होते. सर्वांनी टाळ्या वाजवलं तर छान होईल. क्या बात आहे. ज्यांनी टाळ्या वाजवलं त्याचं अभिनंदन, ज्यांनी वाजवलं नसेल त्यांचंही अभिनंदन. नवीन पुढच्या वेळेस तुम्ही नक्की टाळ्या वाजवला. असो, हसत खेळत आपण हा कार्यक्रम करूया. दीप प्रज्वलन सर्व अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. तर कार्यक्रम खरं तर गर्दीपेक्षा मला तर वाटतं हे पुढं बसलेली दर्दी माणसं आहे. गर्दी करून काय उपयोग नसतो, त्याला दर्दी माणसं लागतात. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते यांच्याही प्रतिमाला या ठिकाणी पुष्पमाला अर्पण केली जाते. त्यानंतर ज्यांनी महाराष्ट्र घडवला आणि वाढवला असे छत्रपती शिवाजी महाराज राजे यांच्याही प्रतिमांना या ठिकाणी पुष्पमाला अर्पण केली जाते. अरे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांना असं बोलावं लागेल, कारण घोषणा देताना सुद्धा दोन प्रकारचे आहेत, बहुजन प्रतिपालक गोब्राह्मण छत्रपती शिवाजी महाराज, आणि असे पण आहे की बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. हा सुद्धा फरक आहे. जेवढ्या माणसामध्ये जाते तेवढ्या शब्दामध्ये जाती आहे. तो कोणी केला काय केला आपण सगळं जाणत आहोत. परंतु छत्रपती शिवाजी राजा खऱ्या अर्थानं बहुजन प्रतिपालक, कारण सर्व समाजाला जातीला एकत्र करून ज्यांनी महाराष्ट्र घडवला असे छत्रपती शिवाजी राजा, त्याच्याबद्दल असं म्हणावं लागेल, अरे भीक मागूनही भिकाऱ्याचं भागतं, अरे भीक मागूनही भिकाऱ्याचं भागतं, पण भगवा पेलायला कोणत्या पक्षाचा नव्हं तर शिवबाचा मावळा व्हावा लागतं, शिवबाचा मावळा व्हावा लागतं. ज्या मात्यांना आपल्या बहिणीसारखं समजत होते, खरं तर त्यांनी राज्य त्यांनी जे केलं ते खरं तर आदर आहे. आणि इतक्या म्हणून इतके दिवस झाले, तीनशे साडेतीनशे वर्ष जर झाले असले तरी शिव छत्रपती
कदम सर.
या ठिकाणी दीपप्रज्वलन, प्रतिमाचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्यांना माणूस असून सुद्धा बोलता येत नव्हतं, ज्याला तोंड असून बोलता येत नव्हतं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचं पूजन होते. खरं तर खातो तो घास, घेतो तो सो
सावंत साहेबांच्या मातोश्री या की मावशी, या पुढे इथून या.
तर आठवण हे साठवण असते डोळ्यामध्ये ठेवलेली, कारण आपण कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा कार्यक्रम छान झाला. सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, प्रतिमा पूजन दीपप्रज्वलन झालं असले तर आपण आसनस्थ व्हायचं, आपण पुढे कार्यक्रमाला वळणार आहोत.
या की या, सगळे या. एक पोकळी काढून दिली तरी चालेल.
सबस्क्राईब होईल, डॉलर येतील आणि कुठेतरी थोडंफार हातभार लागेल, कारण आपल्याकडून नाही तर यूट्यूबकडून तर लागेल.
या की ताई, तुम्ही पण या. ताई या की मावशी,
त्यासाठी वंचित न्यूजला नक्की सबस्क्राईब करा.
या तुम्ही सगळे या.
तर या चॅनलचे डायरेक्टर आहेत.
काय खरं नाही त्याचं. अरे पण तुम्ही अख्ख्या ग्रामपंचायत खाल्ल्या, चार चार मजली बिल्डिंग बांधल्या. ही बोलण्याचं धाडस वंचित न्यूजच्या माध्यमातून सगळ्याला आपल्याला मिळायला लागलंय. ज्यांनी आपल्याला शिकवलं त्याचं नाव आपण घेतलं पाहिजे. हे कोण बोलतं का? गावच्या सरपंचाची पहिलं कोपाट होतं, चार मजली झालं. आपला ग्रामपंचायत सदस्य झाला, त्याचे दोन गुंठ होतं, त्याला रस्त्यावर आणलं. अरे ही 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 समानता, ही खऱ्या अर्थानं आपण संशोधन केलं पाहिजे, खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे. आपल्याला घरकुल आलं की गावचा सरपंच म्हणतोय, अरे तुला दिलं ना घरकुल मी, अरे काय तुझ्या बापाच्या घरचं दिलं. आपलं माणूस गायरानात असलं की काय म्हणतोय, गायरानात उठवीन तुला. अरे काय तुझ्या बापानं आम्हाला दिलं. बाबासाहेबांनी संविधानात सांगितलं, अन्न वस्त्र निवारा तुमच्या मूलभूत गरजा हे देणं कर्तव्य आहे. जर आम्हाला कोणी उठवलं त्याच्यावर फौजदारी गुन्हा, आणि वेळ पडली तर लईच असेल जातीवादी तर आपला पेशल कायदा आहेच, ते काय सांगायची गरज नाही. तर आज जास्त मला बोलायचं काय विषय नाही, वेगळं जरा वाटतंय. तर तुम्ही मला आज बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, विशेष करून बाबर साहेबांचे. आणि एवढंच बोलतो, आणि वंचित न्यूजला फार मोठं यश मिळो आणि चांगल्या नॅशनल चॅनल पर्यंत आपला वंचित न्यूज जाईल. आणि काय कुणी काय नाही केलं तर वंचित न्यूज आपली दखल घेतय. साहेब तुम्हाला सांगतो, आम्ही चळवळीत कार्यक्रम केले की आमच्या तर बातम्याच लावत नाही कोण. का तर काय असतंय, आपला फटका गडी बसलेला असतो आणि आपण प्रेस नोट घेऊन गेलं मग काय होतं, आपल्या आधी समोरचा पोहोचलेला असतो का तर आपण कधी कुणाला जाहिरात देत नाही, आपण मागत करी. आता आपण काय जाहिरात द्यायची त्यांना? तर आमची एक विनंती आहे तुम्हाला की आमच्या सामाजिक चळवळीच्या संघटनेच्या ज्या काय बातम्या असतील त्या बातम्या तुमच्या वंचित न्यूजच्या माध्यमातून लावत जावा, एवढीच विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय भारत, जय महाराष्ट्र.
साहेब, महेश साहेब, डॉक्टर शिंदे, डॉक्टर लोंढे साहेब आणि येथे आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचं मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करत आहे. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम शेजारीच हॉलमध्ये होईल, तर सर्वांनी जेवणासाठी जावे.
जो कार्यक्रम लांबलेला, बराच वेळ आपण थांबलो. अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन, सहयोग जे ज्यांनी केलं त्या सर्वांचं डॉक्टर साहेबांनी आभार मानलेला आहे. आणि सर्व आमच्या ताईंना आणि सर्व बांधवांना विनंती आहे, आपण जेवणाचा आस्वाद घ्यावा. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजकाच्या, संयोजकाच्या वतीनं वंचित न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.